Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
इस्लामपूर पोलीस ठाणे तर्फे सण, उत्सव शांततेत संपन्न व्हावेत याकरिता रूट मार्च. आज गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस अधीक्षक यांचे आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील यांच्या उपस्थितीत नवरात्र उत्सव, दसरा उत्सव काळात कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, सण, उत्सव शांततेत संपन्न व्हावेत याकरिता इस्लामपूर पोलीस ठाणे येथील पोलीस कवायत मैदान येथे दंगा काबी योजना घेण्यात आली. त्यानंतर इस्लामपूर शहरातून पोस्ट ऑफिस, काळा मारुती चौक, संभाजी चौक, लिपारे कॉर्नर, आझाद चौक, ब्राह्मणपुरी, गोसावी हॉस्पिटल, लाल चौक, गांधी चौक, पोस्ट ऑफिस, पोलीस स्टेशन असा पायी रोड मार्च घेण्यात आला आहे. सदर रूट मार्चमध्ये आम्ही स्वतः तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील, 3 सपोनी, उपनिरीक्षक तसेच इस्लामपूर पोलीस ठाणेकडील 35 पोलीस अंमलदार, पोलीस मुख्यालय RCP कडील एक अधिकारी व 27 पोलीस अंमलदार, इस्लामपूर कडील 3 अंमलदार, होमगार्ड 30 यांचेसह 4 मोठी वाहने व 3 मोसा सहभागी झाले होते.